राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा खासदार श्री शरदचंद्रजी पवार यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी मोहोळ मतदारसंघातील विविध प्रश्नांवरती राजाभाऊ खरे यांनी चर्चा केली. मोहोळ मतदारसंघातून विधानसभेची तयारी करत असलेले राजाभाऊ खरे यांनी तीन दिवसांपूर्वीच शरद पवार यांना भेटून मतदारसंघातील कामाचा लेखाजोखा मांडला होता. त्या अनुषंगानं आजची भेट विशेष मानली जात आहे. दोनशे सत्तेचाळीस मोहोळ विधानसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार जवळपास निश्चित झालाय. त्यामुळे या मतदारसंघात महाविकास आघाडीतर्फे कोणता चेहरा असणार याचीच चर्चा संपूर्ण मतदारसंघात होत आहे. विद्यमान आमदार यशवंत माने यांना अजित पवार यांच्या राष्ट्रवादी आणि महायुतीकडून आधीच ग्रीन सिग्नल मिळालाय. त्यांना टक्कर देण्यासाठी मोहोळ मतदारसंघात महाविकास आघाडीकडून तुल्यबळ उमेदवारांची चाचपणी होत आहे. महाविकास आघाडीकडून या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला जागा सुटणार आहे. हा या पक्षातर्फे कोणता चेहरा असेल हे लवकरच निश्चित होईल. गेल्या दोन वर्षापासून या मतदारसंघात राजाभाऊ खरे यांनी मोठा जनसंपर्क वाढवलाय. त्यामुळे यशवंत माने यांना टक्कर देणारा उमेदवार म्हणून राजाभाऊ खरे हे नाव निश्चित होणार का, अशी चर्चा मोहोळ शहरामध्ये सुरू आहे.